26 जानेवारीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि झेंडा. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि 26 जानेवारीच्या गणतंत्र दिवसाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. आपल्या भूमीवर जे सैनिक आपल्यासाठी दिवस रात्र काम करत असतात, जे पोलीस दिवस रात्र काम करत असतात आणि ज्यांच्यामुळे आपण शांत झोप घेऊ शकतो, अशा सगळ्या नेव्ही, मर्चंट किंवा आर्मीचे जे कोणी आपले बंधू असतील, भगिनी असतील, पोलीस बंधू भगिनी असतील, त्या सगळ्यांना आजच्या दिवसाच्या शुभेच्छा आणि सॅल्यूट देते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओच्या टायटलवरून तुम्हाला समजलं असेल की मी आजचा व्हिडिओ काय केला आहे. तर कर्म म्हणजे काय, बॅकग्राऊंड म्हणजे आजचा बॅकग्राऊंड आधी सांगते. ताईकडे आलेली आहे शनिवार रविवार, आता थोड्या वेळानं घरी जाणार आहे, त्यामुळे बॅकग्राऊंड ताईकडचं आहे हे लक्षात घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कर्म म्हणजे काय, किंवा बरेच प्रश्न येतात की ताई कर्माचे भोग हे या जन्मीचे पण असतात का किंवा गेल्या जन्मीचे पण असतात का. तर कर्म या विषयावर आज आपल्याला बोलायचं आहे. बघा, कर्म हे गेल्या जन्मीचे पण असतात आणि या जन्मीचे पण असतात आणि त्याच्या गेल्या जन्मीचे पण असतात. म्हणजे कर्म भोगायलाच आपला माणूस जन्म झालेला असतो आणि जन्मोजन्मीचे कर्म किंवा आपले पाप फेडण्यासाठी आपला हा एक मनुष्य योनीत आपण जन्म घेतो आणि त्या प्रत्येक पापाची आपल्याला भुक्तता केल्याशिवाय सुटका नसते, हे अगदी नक्की आहे. तुमच्यापासून माझ्यापर्यंत किंवा कितीही संत असो, कोणीही असो, प्रत्येकाने काही ना काही गेल्या जन्मी किंवा या जन्मात थोडेसे चुकीचे कर्म केलेले असते. आता कर्माची व्याख्या काय आहे तुम्हाला सांगते. तसं तर आपल्या पायाखाली आपण रस्त्यावरून चालताना किंवा गाडी चालवताना एखादी मुंगी जरी मेली तरी ते चुकीचे कर्म आहे आणि ते एक पाप आहे. ते आपल्या कळत न कळत होते, मात्र ते आपल्या पापात त्याचा हिशोब असतो. कुठलाही डास मारा, मुंगी मारा, उंदीर मारा, काहीही तुम्ही जनावराला एखाद्या झाडू मारा, ते सुद्धा पापात जमा होते. त्यालाच म्हणतात कर्म किंवा गेल्या जन्मीचे कर्म. एखाद्या व्यक्तीला आपण तळतळ तळतळ देऊन या जन्मात खूप त्रास दिलाय किंवा त्याची आपण खूप तळतळ घेतोय, हाय घेतोय, हा सुद्धा कर्माचाच भाग आहे. समजा मला कोणी त्रास दिलाय आणि माझ्या आतून त्या व्यक्तीबद्दल खूप काही असं वाईट जातंय की मला खूप त्रास होतोय, मला खूप त्रास होतोय, असं जेव्हा आपण म्हणतो की त्या व्यक्तीनं असं का केलं, ते हे जे माझ्या आतली तळतळ आहे किंवा तुमच्या आतली तळतळ आहे, ही सुद्धा कर्माचे भागीदार असतात. आता कर्म भोगणे म्हणजे काय ते बघूया आणि खरे कर्म म्हणजे खूपच ज्याला कर्माचे भोग असतात ते म्हणजे काय? येऊन गेला कोरोना काळ. 2 वर्षांपूर्वी आपण सगळेजण त्या कोरोना काळातून गेलो आणि आज घरातल्या कुणाचा जीव जातोय का उद्या कुणाचा जीव जातोय ह्याचं आपल्याला भीती होती. म्हणजे आपला माणूस घरी आल्यावर त्याने एक शिंक जरी दिली तरी आपल्याला भीती वाटत असे की ह्याला कोरोना तर झालेला नाहीये ना. कोरोना काळामध्ये ज्या व्यक्तींच्या घरच्यांना अक्षरशः बॉडीसुद्धा बघायला मिळाली नाही आणि अशा व्यक्तींचे मृतदेह जे अनेक अनेक दिवस दवाखान्यामध्ये पडून होते आणि त्यानंतर त्यांचा फक्त लांबून त्यांची अग्नी देण्याचा कार्यक्रम आपल्याला बघायला मिळाला. घरचा मुलगा त्यांना अग्नीही देऊ शकला नाही. ह्याला म्हणतात खरे कर्माचे भोग. छोट्या छोट्या गोष्टींपेक्षा या ज्या मोठ्या गोष्टी असतात, जे जे कोणी कोरोना काळात गेले आणि त्यांचे अंतिम विधीसुद्धा नीट होऊ शकले नाहीत, ज्यांची रक्षासुद्धा आपल्याला मिळाली नाही, त्या लोकांचे गेल्या जन्मीचे कर्म, या जन्मात त्यांनी काहीही केलं नसेल, आपण म्हणत असू म्हणताना की किती चांगली व्यक्ती गेली, पण त्यांचे गेल्या जन्मीचे, त्याच्या गेल्या जन्मीचे कर्म इतके वाईट होते की त्यामुळे त्यांना असे दिवस आले. एखाद्या घरामध्ये एखादं मूल आत्महत्या करतं, अगदी हातातोंडाशी आलेलं 20, 22, 25 वर्षाचं मूल जेव्हा आत्महत्या करतं तेव्हा त्याला म्हणतात कर्माचे भोग भोगणं. एखाद्या घरामध्ये मूल न होणे, मूल होऊन ते मरणे किंवा मूल मतिमंद जन्माला येणे, ह्याला सुद्धा म्हणतात कर्माचे भोग भोगणं. म्हणजे त्या मतिमंद मुलाची त्या आईला, त्या वडिलांना कमीत कमी 17-18 वर्ष त्यांचं जे काही आयुष्य असतं तोपर्यंत सेवा करायला लागणे म्हणजेच त्या आई वडिलांचं गेल्या जन्मीचं कर्म की त्यांनी कुणाची तरी सेवा केली नाहीये म्हणून त्यांना गॉड ब्लेस you, म्हणून त्यांना या जन्मामध्ये हे कर्म भोगावे लागतंय की त्यांना ती सेवा करावी लागतीये. जरूर अगदी मी तुम्हाला नक्की सांगते की हे गेल्या जन्मीचे कर्म. अशा काही मोठे गुन्हे किंवा मोठ्या चुका, आपल्या हातून एखाद्याची हत्या होणे, गोहत्या होणे, ब्राह्मण हत्या होणे, अशा गोष्टी ज्यांच्या हातनं घडतात त्यांना सुद्धा पुढच्या जन्मी कर्माचे भोग अत्यंत भोगावे लागतात. या नजरेने वाईट बघणे म्हणजे आंधळ्याचा जन्म येणे, या तोंडाने वाईट बोलणे म्हणजे मुक्याचा जन्म येणे, या पायाने वाईट मार्गावर जाणे म्हणजे अपंगांचा जन्म येणे, या हाताने वाईट कर्म करणे म्हणजे हात, एखाद्याला बघा हातच नसतात किंवा पॅरालिसिस होतो, अर्धांगवायू होतो. यावेळेस हेच लक्षात ठेवा की याच हातानं, याच तोंडानं, याच डोळ्यांनी आपण काहीतरी वाईट कर्म केलेले आहेत. या जन्मीचे याच जन्मात फेडावे लागते ते कोणते कर्म, तर हे एक्झॅक्टली ते कर्म की आपली पॅरालिसिस होतो, आपल्याला आपलं अर्ध शरीर जातं. ह्याचाच अर्थ की आपण गेल्या जन्मी असं काहीतरी पाप केलं आहे की आपलं शरीरच काम देत नाहीये. आपण जिवंत तर आहोत, डोळे तर उघडे आहेत, पण आपल्याला काही हालचालच नाहीये, आपल्याला आयुष्याची काही मजाच घेता येत नाहीये, आपल्याला कुणीतरी भरवतंय. हे असतात गेल्या जन्मीचे कर्म. ज्यांचा मृत्यू अगदी अचानक होतो की आज तुमच्याशी व्यक्ती मी आज बोलतीये आणि उद्या तुम्हाला कळते की सुनेत्रा ताई या जगातच नाहीये, ह्याला म्हणतात चांगले कर्म. अचानक मृत्यू ज्याला येतो की नाही, अचानक कोणताही आजार नाही, एकदम सगळ्यांशी रात्री गप्पा मारल्यात आणि सकाळी कळलंय की त्याला हार्ट अटॅक आला, तो गेला, अशा व्यक्तींचे कर्म नेहमी साफ असतात आणि अशा व्यक्तींनी कधी कुणाचं वाईट केलेलं नसतं. मात्र आजारी पडून खितपत पडणे, अंथरुणावर युरिन होणे, अंथरुणावर सगळे शेवटचे जे आपले कर्म असतात ते होणे, कोमात जाणे, मरताना रडणे, म्हणजे खूप लोक अशी आहेत की म्हणजे मरताना रडतात, त्यांना भीती वाटते, त्यांना यम दिसतो, अशीही लोकं आहेत की भीतीने सगळीकडे मला न्यायला आलाय असं म्हणणे, आरशात स्वतःची प्रतिमा न दिसणे किंवा विचित्र स्वप्न पडणे मरताना, हे सगळे असतात या जन्मीचे कर्म. म्हणून नेहमी काय करा की कर्म साफ ठेवा. आता कर्म साफ ठेवणे म्हणजे नक्की काय, तर आपल्या तोंडून कुणाबद्दलही विनाकारण काहीही चुकीचं काढू नका, आपल्याला माहीत नसलेल्या गोष्टी बोलू नका, एखाद्याचा विश्वास तुमच्यावर असेल तर तो विश्वास तोडू नका, एखाद्याने तुमच्यासाठी काही केले असेल त्याची जाणीव ठेवा. घरातल्या स्त्रियांना, घरातल्या मुलींना आणि मुलांनाही नेहमी खुश आणि आनंदी ठेवा. घरातल्या स्त्रीचे कधीही तळतळाट घेऊ नका. आपली बायको, आपली पत्नी, आपली मुलगी हे आपलं सर्वस्व आहे असं माना आणि असं मानल्यानंतर तुम्हाला कधीही कर्माचे भोग भोगावे लागणार नाहीत. त्याचप्रमाणे तुमचं एखादी स्त्री आहे, परस्त्री, ज्याला आपण परस्त्री म्हणतो, तिच्यावर नजर ठेवणे हे सुद्धा मोठे पाप आहे. म्हणून ही पापे करण्यापासून लांब राहा. स्वामी भक्तीत इतके लीन व्हा की जरी तुमच्या हातून काही घडलं असेल, मी तुम्हाला स्पष्ट सांगते की हे जे अफेअर्स असतात, कुणाचेही कुणाशी असू दे, तर हे सुद्धा एक कर्माचे भोग आहेत. हे आपल्या आयुष्यात लिहिलेले असतात. त्यातून आपल्याला तारावं लागतं, त्यातून आपल्याला सावरावं लागतं, त्यातून आपल्याला बाहेर पडावं लागतं. चुका या प्रत्येकाच्या हातून घडतात, पण त्या जर तुम्ही पुन्हा पुन्हा केल्यात तर त्याला गुन्हा म्हटला जातो. म्हणून कुणाच्याही एक दोन चुका माफ करा, पण त्यानंतरही ती व्यक्ती त्याच चुका करत असेल तर त्या व्यक्तीला तुम्ही सरळ मार्गी सोडून द्या आणि तुमचं आयुष्य जगा. त्याच्या कर्माच्या पापाच्या भाग्यात तुम्ही भागीदार होऊ नका. अनेक गोष्टी अशा आहेत की तुम्ही तुमच्या आई-वडिलांना दुखवताय, जिवंतपणी त्यांना त्रास देत आहात, तुमच्या पत्नीला त्रास देत आहात, तुमच्या मुलीला त्रास देत आहात, तुमच्या मित्रपरिवाराला त्रास देत आहात, तुमच्या भाऊ बहिणींना त्रास देत आहात, तुमच्या आजूबाजूला असलेल्या व्यक्तींबद्दल तुम्ही सतत वाईट बोलत आहात. आईवरून जास्त करून आईवरून, बहिणीवरून शिव्या देत आहात. अत्यंत मोठी म्हणजे लज्जास्पद गोष्ट आहे की आईच्या त्या जागेवरून सुद्धा लोक शिव्या देतात. अरे तुम्ही तिथूनच जन्माला आलेला आहात. मला खूप म्हणजे खूप कीव येते अशा लोकांची जे आई बहिणींवरून शिव्या देतात. देऊ नयेत. शिव्या तुम्ही देणं बंद करा. परस्त्रीवर नजर ठेवणं बंद करा. व्यसन बंद करा. मांसाहार बंद करा. हे सगळं कर्माच्या हिशोबामध्ये लिहिलं जातं आणि ह्याची जाणीव ज्याला होते त्याचं कर्म साफ राहतं. आजपर्यंत जर तुम्ही आयुष्यातले 30 वर्ष काढले असेल, तुम्ही जर आत्ता 30 वर्षाचे असाल, 40 वर्षाचे असाल, तर तुमचं 1/4 आयुष्य संपलं आहे समजा, निम्मसुद्धा नाही. कारण हल्ली 60मध्येच माणसाला मृत्यू येतो हे अटळ आहे. 60-65 खूप झालं आजकाल. त्यामुळं उरलेले 10 वर्ष, समजा आत्ता मी 40 वर्षाची आहे, तर उरलेले 10 वर्ष खूप चांगले जगा, इतके चांगले जगा की तुम्ही 40 वर्ष जरी काही पाप केलं असेल तर ह्याच्या पुढं तुम्हाला त्याची कुठलाही त्रास होऊ नये. तुमचं पाप कधी पुण्यात बदलत नाही, पण तुमच्या पापाची तीव्रता कमी होते जेव्हा तुम्ही सेवेमध्ये उतरता. महाराजांजवळ रोज प्रार्थना करा की माझ्याकडून कळत नकळत झालेल्या चुकांची मला माफी असावी. रोज झोपताना म्हणा, माझ्याकडून आज दिवसभरात कोणाचेही मन दुखवले गेले असेल तर त्याबद्दल मला माफ करा. सगळ्यात मोठे कर्माचे भोग अजून एकदा तुम्हाला सांगते. मतिमंद मूल घरामध्ये जन्माला येणे, अपंग मूल घरामध्ये जन्माला येणे, सगळ्यात मोठे दुःखी आईबाप ते असतात की आपलं मूल सामान्य नाहीये, आपलं चाइल्ड स्पेशल आहे. खरंच त्या आईवडिलांनाच माहिती की ते आईवडील ते दुःख कसं सहन करत असतात. इतर खेळणारी मुलं बघून त्यांनाही वाटतं, शिवाय त्यांना काळजी असते की आपल्या या मुलाचं आपल्यानंतर कोण बघणार. असे कर्म, आणि त्यांना माहिती नसतं की आपण काय कुणाचं वाईट केलंय, तर ते असतात गेल्या जन्मीचे कर्म, की तुम्ही एखाद्या अनाथ अपंगाला काहीतरी चुकीचा त्रास दिलाय, त्याच्यावर हसलाय, त्यामुळं देव तुम्हाला या जन्मात ते जन्माला म्हणजे घालतो. किंवा अति वाईट वागलाय, अति तुम्ही घृण विचार केले आहात, अशा वेळेस तुम्हाला तृतीयपंथीमध्ये सुद्धा जन्माला जावं लागतं, हे शास्त्र सांगते. आणि या गोष्टीवर बोलायला खूप आहे, जवळजवळ एक तासभर आपण या विषयावर बोलू शकू, पण मी तुम्हाला थोडक्यात थोडक्यात सांगितलेलं आहे की काय करा आणि काय करू नका. सेवा करा. आता काय करावं ह्याच्याकडे वळूया, व्हिडिओ थोडासा मोठा होईल. काय करू नये हे सांगून झालं. सेवा करा, घरातल्या आई वडिलांना आदर द्या, त्यांना शेवटपर्यंत सांभाळा. सांभाळू नसाल शकलात काही कारणानं, देवाजवळ माफी मागा. पितरांची सेवा करा, आई वडिलांची करू शकला नसाल पितरांची सेवा करा, बहिणीची सेवा करा. त्याचप्रमाणे बहिणीपेक्षाही जवळची म्हणजे लग्नानंतर होते ती पत्नी, पत्नी आणि मुलगी यांना कधीही दुरावू नका. हे सगळ्यात मोठा म्हणजे का जे काही असेल बसा, बोला, तुमचे जे काही चुका असतील, काही असेल, बसून बोलवा, सोडवा. पण त्या म्हणजे एखाद्या लेकराला, म्हणजे मी माझं नाही सांगत आहे तुम्हाला, मी एक जनरल सांगते की स्वतःच्या मुलीला, स्वतःच्या बायकोला दुःख देऊ नका, तिचा तळतळ घेऊ नका आणि तुमच्या घराचं घरपण घालवू नका. एक स्त्री घरात असल्याशिवाय घराला घरपण नसते. त्यामुळे तुमच्या घरातल्या स्त्रियांचा मान राखा, मोठ्यांचा मान राखा. अपंग लोकांना कधी खिजवू नका किंवा अपंगाला पांगळ्या म्हणणं, पंगू म्हणणं बऱ्याच जणांना सवय असती. साधं गाडी क्रॉस करून गेली किंवा गाडीला धक्का लागला तरी जेंट्स लोक शिव्या देतात. ही पापं करू नका. कधीही मंदिरामध्ये पिरियड चालू असताना जाऊ नका. या काही गोष्टी आहेत, या जर तुम्ही जपल्यात आणि जास्तीत जास्त सेवेमध्ये वेळ घालवा. जितकं नामस्मरण कराल, जितके तुम्ही सेवेमध्ये गुंताल, जो कोणता देव तुम्हाला प्रिय आहे, ज्या देवावर तुमची श्रद्धा आहे, शेवटी भक्ती सगळी एकाच देवाकडे जाऊन पोचते. देव सगळे एकच आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त प्रयत्न करा की आपल्याला खूप चांगलं राहायचं आहे, आपल्याला स्वच्छ राहायचं आहे, आपल्याला व्यवस्थित राहायचं आहे. स्वच्छचा अर्थ मन स्वच्छ ठेवायचं आहे. तुमचं रूप, तुमचं रंग मॅटर नाही करत, कारण ते आज ना उद्या वयाच्या मानाने ते बदलणार आहे. मॅटर काय करतं की तुमच्या नंतर तुमचं नाव कशा प्रकारे काढलं जातं. तुमचं लोक हसून समाधानानं नाव घेतात की गेला बाबा एकदाचा बरं झालं, किंवा तुमच्या मरणाची कुणी वाट बघतंय, ह्याच्यासारखं लज्जास्पद आयुष्य नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनेलमध्ये कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेल नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना 26 जानेवारीच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आपले अजूनही चॅनेल आहेत, स्वामी माझे सर्वस्व, सुनेत्राज लाईफस्टाईल, याही चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. श्री स्वामी समर्थ.